घरात सात घोड्यांचे चित्र लावले तर नशिबाची गाडी खरंच वेगाने धावते का? तर वास्तुशास्त्र आणि फेंगशुईनुसार सात घोड्यांचे चित्र हे यश, वेग आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. घोडा म्हणजे शक्ती आणि धैर्य आणि सात हा अंक पूर्णत्व आणि सातत्य दर्शवतो, म्हणून सात घोडे एकत्र धावताना दिसतात. ते घोडे आपल्याला आयुष्यात थांबू नका, पुढे जात रहा असा संदेश देतात. तर हे सात घोडे कोणत्या रंगाचे असावे? तर पांढरा, तपकिरी, हलके शेड असलेले घोडे शुभ मानले जाते. तसेच या घोड्यांचे चित्र पूर्ण काळ्या रंगाचे, थकलेले किंवा जखमी, पाण्यात अडकलेले किंवा मागे फिरलेले घोडे नसावे. तर हे सात घोड्याचे चित्र घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेला लावले तर सकारात्मक ऊर्जा आणि प्रगती वाढते असा समज आहे. श्रद्धा असेल किंवा नसेल, पण हे चित्र नक्कीच प्रेरणा देतं ते पुढे जाण्याची आणि यशस्वी होण्याची.